नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M R academy YouTube चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण राज्यामध्ये होणारी अंगणवाडी मुख्य सेविकेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न कव्हर करणार आहोत. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि एम आर अकॅडमी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न असा आहे, आयुष्यमान भारत वय अन वंदन योजना कोठे सुरू करण्यात आली आहे? आयुष्यमान भारत वय यो वंदन योजना कोठे सुरू करण्यात आली आहे? तर पांडिचेरी या ठिकाणी सुरू करण्यात आली आहे. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक दोन नंबरचा असा आहे मित्रांनो, नवव्या आशियाई शीतकालीन स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये कोणता देश प्रथम स्थानावर आहे? तर चीन हा देश प्रथम स्थानावर आहे. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक तीन नंबरचा असा आहे मित्रांनो, संसदेच्या निर्वाचित सदस्यांना काय म्हणतात? तर खासदार असे संसदेच्या निर्वाचित सदस्यांना म्हणतात. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक चार नंबरचा असा आहे मित्रांनो, राज्यसभेचे राज्यसभेचे सभापती कोण असतात? तर उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे सभापती असतात. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक पाच नंबरचा असा आहे मित्रांनो, एकत्रित आलेल्या टिंबटिंब या दोन प्रवाहांनाच पुढे गंगा नदी असे संबोधले जाते. तर भागीरथी, अलकनंदा या दोन प्रवाहांनाच पुढे गंगा नदी असे संबोधले जाते. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सहा नंबरचा असा आहे मित्रांनो, पृथ्वीच्या सूर्याभोवती फिरण्यास पृथ्वीचे टिंबटिंब म्हणतात. तर परिभ्रमण असे म्हणतात. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सात नंबरचा असा आहे मित्रांनो, भारतात केंद्रीय कॅबिनेटचा मंत्री कोण असतो? भारतात केंद्रीय कॅबिनेटचा मंत्री कोण असतो? तर पंतप्रधान हा भारतात केंद्रीय कॅबिनेटचा मंत्री असतो. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक आठ नंबरचा असा आहे मित्रांनो, सन अठराशे त्र्याहत्तरमध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना टिंबटिंबसाठी केली. तर ब्राह्मणी वृत्तीच्या जुलमातून सामान्य माणसाच्या मुक्तीसाठी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक नऊ नंबरचा असा आहे मित्रांनो, आर्य महिला समाजाची स्थापना टिंबटिंब शाखा होती. आर्य महिलाची शा आर्य महिला समाजाची स्थापना टिंबटिंब शाखा होती. प्रार्थना समाज ही शाखा आर्य महिला समाजाची होती, प्रार्थना समाज. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक दहा नंबरचा असा आहे मित्रांनो, महाराष्ट्रातील पहिल्या बंडखोर विचारवंत ज्यांनी स्त्री पुरुष तुलना नावाचा ग्रंथ लिहिला त्याचे नाव काय? तर ताराबाई शिंदे असे त्यांचे नाव आहे. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे.
प्रश्न क्रमांक अकरा नंबरचा असा आहे मित्रांनो, मानव धर्म सभा या संस्थेची स्थापना कोणी केली? मानव धर्म सभा या संस्थेची स्थापना दादोबा पांडुरंग खरतडकर यांनी केली. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक बारा नंबरचा असा आहे मित्रांनो, या दिवशी जागतिक लोकसंख्या दरवर्षी दिन साजरा केला जातो. तर अकरा जुलै या दिवशी साजरा केला जातो जागतिक लोकसंख्या दिन. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक तेरा नंबरचा असा आहे मित्रांनो, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर अहमदनगर या जिल्ह्यामध्ये आहे. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक चौदा नंबरचा असा आहे मित्रांनो, तांदूळ पिकाचे सर्वात जास्त उत्पादन कोणत्या राज्यात आहे? तांदूळ पिकाचे सर्वात जास्त उत्पादन पश्चिम बंगाल या राज्यामध्ये आहे. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक पंधरा नंबरचा असा आहे मित्रांनो, कांचनगंगा राष्ट्रीय उद्यान टिंबटिंब राज्यात आहे. तर सिक्कीम या राज्यामध्ये आहे. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सोळा नंबरचा असा आहे मित्रांनो, पंजाबराव देशमुख हे कोणत्या वृत्तपत्राचे संस्थापक होते? पंजाबराव देशमुख हे कोणत्या वृत्तपत्राचे संस्थापक होते? की महाराष्ट्र केसरी या वृत्तपत्र पत्राचे पंजाबराव देशमुख हे संस्थापक होते. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सतरा नंबरचा असा आहे मित्रांनो, खालीलपैकी भारताचे राष्ट्रीय चिन्ह कोणते? तर सिंहस्तंभ हे खालीलपैकी भारताचे राष्ट्रीय चिन्ह आहे, सिंहस्तंभ. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक अठरा नंबरचा असा आहे मित्रांनो, मणिपूर या राज्याच्या पूर्वेकडील देश कोणता आहे? मणिपूर या राज्याच्या पूर्वेकडील देश हा म्यानमार देश आहे. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस नंबरचा असा आहे मित्रांनो, भगवान महावीर हे जैन धर्माचे कितवे जैन तीर्थकार होते? तर चोवीसवे जैन तीर्थकार होते. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक वीस नंबरचा असा आहे मित्रांनो, गौतम बुद्धाचा जन्म कोठे झाला? गौतम बुद्धाचा जन्म हा लुंबिनी नेपाळ या ठिकाणी झाला. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक एकवीस नंबरचा असा आहे मित्रांनो, संत एकनाथांचा जन्म कोठे झाला? संत एकनाथाचा जन्म पैठण या ठिकाणी झाला. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक बावीस नंबरचा असा आहे मित्रांनो, सह्याद्री पर्वतास टिंबटिंब असेही म्हणतात. तर पश्चिम घाट असेही सह्याद्री पर्वतास म्हणतात. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक तेवीस नंबरचा असा आहे मित्रांनो, महाराष्ट्र पर्यटन महामंडळाची स्थापना कधी झाली? महारा महाराष्ट्र पर्यटन महामंडळाची स्थापना ही एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये झाली. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक चोवीस नंबरचा असा आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणता भावनेचा विकार आहे? हिस्टेरिया हा भावनेचा विकार आहे. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस नंबरचा असा आहे मित्रांनो, खालीलपैकी कशामुळे होतो? खालीलपैकी कशामुळे होतो? तो खालीलपैकी प्रोटोझोआमुळे होतो. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न प्र प्रश्न क्रमांक सव्वीस नंबरचा असा आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या साधनाने हृदयाचे ठोके मोजले जातात? तर स्टेथोस्कोप या साधनाने हृदयाचे स्ट्रोके मोजले जातात. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी सत्तावीस नंबरचा असा आहे, विद्युत विद्युत शेगड्यामध्ये आणि विद्युत विविध प्रकारचे विद्युत रोधक तयार करण्यासाठी कोणते संमिश्र वापरतात? तर जर्मन सिल्वर हे संमिश्र वापरतात. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस नंबरचा असा आहे मित्रांनो, ज्या तापमानास हवा बाष्पांचे संतृप्त होते त्या तापमानास टिंबटिंब म्हणतात. तर दवबिंदू असे म्हणतात. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस नंबरचा असा आहे मित्रांनो, भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील हे भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती आहेत. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक तीस नंबरचा मित्रांनो असा आहे, लोकमान्य टिळकांचा मृत्यू कोणत्या वर्षी झाला? लोकमान्य कां लोकमान्य टिळकांचा मृत्यू हा एकोणीसशे वीस साली झाला. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. तर विद्यार्थी, हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि MR Academy YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचा आहे, कारण असे महत्त्वपूर्ण ऐतिहासिक करंट अफेअर, gk, सरळ सेवा भरतीसाठी व अत्यंत I am P question anganwadi मुख्य सेविकेसाठी आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा. उद्या भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नमस्कार.